मन धागा धागा जोडते नवा मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, सार्थक बेनारेंना म्हणत असतो की बेनारे, आज कॉन्फरन्स रूम अरेंज केलेली आहे का? आणि मला सगळं व्यवस्थित व्हायला हवं आहे. हा आज आनंदी बोर्ड ऑफ डायरेक्टर होणार आहे की नाही याची मीटिंग आहे. त्याच्यामुळे बेनारे हो असं म्हणून निघून जातात. तितक्यात तिथे आता रेश्मा येते. रेश्मा येऊन म्हणते की सार्थक, हे मी काय ऐकते, तू आनंदीला बोर्ड ऑफ डायरेक्टर्सच्या मेंबरमध्ये घेतोय? सार्थक म्हणतोय की हो. मग रेश्मा म्हणते की हे सगळं कशासाठी सार्थक, काय गरज आहे? तेव्हा मग सार्थक म्हणतो की मला आनंदीचा अपमान कोणी केलेलं अजिबातच आवडणार नाही, म्हणून मी हे सगळं केलं. तेव्हा मग आता रेश्मा म्हणते की तू हे सगळं त्याच्यासाठी केलंयस आणि तू यासाठी सुधा मॉमच्या पण अगेन्स्ट जाणार आहेस का? तेव्हा तो म्हणतो की वा, हे पण तुला माहीत आहे, नेटवर्क चांगलं स्ट्रॉंग आहे तुझं. तेव्हा मग रेश्मा म्हणते की हे बघ सार्थक, चुकतोयस तू, तू चुकीच्या पद्धतीने बिझनेस रन करतोयस, तू बिझनेसच्या मध्ये भावनांना महत्त्व का देतोयस? तेव्हा सार्थक म्हणतोय की रेश्मा, इतके वर्ष मी बिझनेस करत आलोय, त्याच्यामुळे प्लीज बिझनेस मला तुझ्याकडून शिकण्याची गरज नाही आहे, म्हणूनच तू काय करायचं आहे आणि काय नाही हे मला सांगू नकोस. आणि मी आनंदीला बोर्ड ऑफ डायरेक्टर्सची मेंबर करणारच आहे आणि यावेळेला मी कोणाचंही ऐकणारच नाही, असं सरळ सार्थक आता तिला सांगतो आणि तिच्या तोंडावरून तो तिथून निघून जातो. आणि रेश्मा मात्र चिडलेली असते आणि ती रागाने त्याच्याकडे आता बघत असते आणि सार्थक ऐकत नसतो म्हणून ती निराश देखील झालेली असते. नंतर अरविंद एकटेच आता देवळात आलेले असतात. म्हणतात की हे घ्या, माझ्या सुनेसाठी मी देवीला नमस बोलतोय. मग तितक्यातच आता ते हात जोडत असताना माझी सून इलेक्शनसाठी उभी आहे, तिला मदत कर देवा असं म्हणताना तिथे अण्णा येतात आणि ते सगळं ऐकतात आणि म्हणतात की तुम्ही मला ओळखलत का, मी आनंदीचा बाबा. तेव्हा मग ते म्हणतात की अच्छा, आनंदी मुलीचे बाबा तुम्ही, हां माझी सून आहे ना इलेक्शनसाठी उभी आहे, म्हणूनच मी देवीकडे तिच्यासाठी प्रार्थना करायला आलो आहे आणि खरंच ती खूप चांगली आहे. हां, तिने मला देवळात यायचा आणि जायचा दोन्ही पत्ते सांगितलेत आणि तशी डायरीत नोंद करून ठेवली आहे, म्हणून मी एकटा येऊ शकतोय. आता हे ऐकून ते खूपच खुश होतात आणि अरविंद निघून जातात. आनंदी आता रूममध्ये विचार करत बसलेली असते की मी नक्की काय करू, सार्थक सरांना तर मला बोर्ड ऑफ डिरेक्टर्सचे मेंबर करायचं आहे, पण आईंना ते अजिबात पटत नाही आहे, मी काय करू, या सगळ्याने प्रकरण अगदी चिघळत चाललं आहे, आता मी कसं समजावू कोणाला. तितक्यातच आनंदीला अण्णांचा फोन येतो. अण्णा तिला विचारतात की कशी आहेस बाळा तू? आनंदी म्हणते की अण्णा मी ठीक आहे. तेव्हा ते म्हणतात की अगं तुझे आता सासरे भेटले होते, सार्थक सरांचे बाबा, अगं ते एकटेच देवळात आले होते. तेव्हा आनंदी चकित होऊन म्हणते की काय, एकटेच आले होते? तेव्हा अण्णा म्हणतात की अगं हो, तुझं ते खूप कौतुक करत होते, हां सांगत होते की आनंदीनेच मला शिकवलं आहे देवळात यायला आणि जायला. खरंच खूप बरं वाटलं बाळा त्यांच्या तोंडून तुझं असं कौतुक ऐकून. तुझ्या सासऱ्यांनी तर तुझं खूपच कौतुक केलं, त्याबद्दल खरंच खूप बरं वाटलं. तेव्हा आनंदी जरा 2 मिनिटासाठी शांत होते. मग अण्णा विचारतात की काय गं, काय झालं, का शांत झालीस? तेव्हा आनंदी सांगते की अहो बाबा, सार्थक सरांनी आज ऑफिसमध्ये मीटिंग ठेवलेली आहे इलेक्शन बोर्ड ऑफ डायरेक्टर्सचं मेंबर करण्यासाठी.
पण मला खरंच काळजी वाटते. पण या सगळ्यामध्ये आई खूप दुखावल्या गेल्यात, त्यांना जरा काही वेगळंच वाटतंय. तेव्हा मग आता आनंदी ही अण्णांना सगळा घडलेला प्रकार सांगते आणि त्यांनी सांगितलेलं असतं की मी कंपनीची कार्यकारी मालकीण असल्या नात्याने आज वोटिंग होणार आणि त्याच्यामध्ये जर 9 मेंबर्सने वोटिंग दिल्यानंतर आनंदीचं डिसिजन होईल. तेव्हा मग आता अण्णा म्हणतात की काय इतकं सगळं घडलंय? तेव्हा आनंदी म्हणते की हो ना, मला खरंच अण्णा कळत नाही आहे काय करू. मी जितकी धागा विणायला जाते तितकीच विण तुटत जाते, मला खरंच कळत नाही आहे काय करू ते. तेव्हा आनंदीला आता अण्णा म्हणतात की बाळा एक काम कर, तू तुझ्या सासूबाईंशी बोलून घे या विषयावर, त्यांना तू समजव, त्यांचे जे गैरसमज असतील ते क्लिअर कर, मग व्यवस्थित होईल सगळं. मला तरी वाटतंय की सार्थकराव जे काही निर्णय घेतात ना ते योग्य आणि विचार करूनच घेतात, म्हणूनच मला त्यांच्या निर्णयाबद्दल कधीही काहीही चुकीचं वाटत नाही. फक्त आता तू इतकंच कर की तू तुझ्या सासूबाईंशी बोल, मला खात्री आहे त्यांना पटेल तू जे काही म्हणतेस ते. त्याच वेळेला आनंदी म्हणते की हो अण्णा, तुम्ही म्हणताय तेही योग्य आहे, मी सासूबाईंशी बोलते, त्यांच्याशी बोलून मला काही ते त्यांना समजावावं लागेल. ते जे काही विचार करतायत ते चुकीचं आहे हे त्यांना समजल्यावरती त्यांना की मी जे बोलते ना ते खरंच बोलत आहे. आणि त्याच वेळेला आनंदी म्हणते की यावेळेला अण्णा एक गोष्ट नक्की की मी या गोष्टीला खचणार नाही आहे, यावेळेला कोणत्याही प्रकारे मी स्वतःला खचू न देता उभी राहणार आहे, असं अण्णांना ती सांगते. आणि तिचा तो डिसिजन ऐकून अण्णांना आता खरंच खूप बरं वाटलेलं असतं. आनंदीचा तो आत्मविश्वास पाहून अण्णा आता खुश झालेले असतात. नंतर सार्थक हा आनंदीला आणण्यासाठी घरी चाललेला असतो. तितक्यात बेनारे येतात आणि म्हणतात की सर, मला जरा तुमच्याशी बोलायचं आहे. केदार सर आणि रेश्मा मॅडम आहेत ना, ते सावंत आणि क्षीरसागर यांना भेटलेत, मला वाटतंय की वोटिंगमध्ये काहीतरी चालू आहे. तेव्हा मग आता बेनारे असं म्हटल्यावर सार्थक म्हणतो की ठीक आहे, असू देत ना, मग त्यात काय एवढं. तेव्हा बेनारे म्हणतात की नाही, त्यांच्या बाजूने असतील तर आनंदी मॅडमला तेवढे वोटिंग कमी पडतील ना. सार्थक आता हसतच म्हणतो की असू देत, आनंदी इमानदार आहे आणि त्या इमानदारीने जिंकणार मला माहिती आहे. आणि बेनारे इमानदारीने जिंकण्याची मजाच काही वेगळी असते, तुम्हालाही माहितीच आहे. त्याच्यामुळे त्यांना जे काही करायचं आहे ते करू देत त्यांना, पण लक्षात ठेवा आपण असंच केलं तर आपण आणि त्यांच्यामध्ये काय फरक राहणार आहे. त्याच्यामुळे काळजी करू नका, जे व्हायचं आहे ते होईलच, आनंदी जिंकेल किंवा नाही पण ते इमानदारीने. असं म्हणून सार्थक तिथून निघून जातो आणि तो म्हणतो की मी आनंदीला आणतोय. तर इथे अण्णा हे भाजी मार्केटच्या इथेच फिरत असतात. तितक्यात मालती येऊन म्हणते की अहो हे काय करताय तुम्ही इथे? तेव्हा ते दचकतच म्हणतात, मालती तू इथे काय करते? तेव्हा ती म्हणते की अहो मी भाजी आणि किराणा आणण्यासाठी आले होते, पण तुम्ही इथे असं का आणि काय झालंय काय नक्की, तुमचा चेहरा असा का दिसतोय? तेव्हा मग अण्णा म्हणतात की अगं माझं आता जरा आनंदीशी बोलणं झालं. आनंदीच्या ऑफिसमध्ये म्हणे तिला काय ते बोर्ड ऑफ डिरेक्टर्सचं मेंबर बनवणार आहेत सार्थक सर, आणि त्याच्यासाठी इलेक्शन होणार आहे. तेव्हा ती म्हणते की काय इलेक्शन म्हणजे निवडणुका असं म्हणताय का तुम्ही? तेव्हा मग ते म्हणतात की हो ना, मला काळजीच वाटते. तेव्हा मग मालती म्हणते की हो ना, विचित्रचपणा चालला आहे सगळा. आनंदीला त्या घरामध्ये सगळं काही व्यवस्थित होण्याऐवजी जास्त प्रॉब्लेम्स वाढतच चाललेत. तिच्या आयुष्यामध्ये किती प्रॉब्लेम्स येत आहेत आणि अशाने त्यांच्यामध्ये आणखी मतभेद वाढतील आणि तिच्या सासूशी तिचं काही चांगलं राहणार नाही. तेव्हा मालती आणि अण्णा ठरवतात की आपण जाऊन सुधाशी बोलूया. आणि त्यानंतर आनंदी येते आणि म्हणते की काकू, मी हात जोडून तुमच्यासमोर माफी मागते जे काही झाले त्याबद्दल. तेव्हा सुधा म्हणते की तू माफी मागण्याचं नाटक तर करूच नकोस. तेव्हा आनंदी म्हणते की काकू, मी खरं सांगते, मी नाटक नाही करत आहे. मला या बोर्ड ऑफ डायरेक्टर्सचे मेंबर वगैरे नाही व्हायचं आहे, मला नको आहे हे सगळं. मग आता ती म्हणते की मग तू हे सार्थकशी जाऊन बोल ना. तेव्हा आनंदी म्हणते की ते ऐकायलाच तयार नाही आहेत, मी काय करू? तेव्हा सुधा म्हणते की चांगलं आहे हे, सार्थकने मारल्यासारखं कर आणि तू रडल्यासारखं कर, खरंच बरं आहे तुमचं हे सगळं, तुलाच हवं आहे म्हणून तू हे सगळं करतेस. तेव्हा आनंदी म्हणते की नाही, मला या सगळ्याची कशाचीच हाव नाही आहे, मला तुमच्यातले आणि सरातले मतभेद दूर करायचे आहेत. तेव्हा ती म्हणते की तू मतभेद दूर करायला आली आहेस की आणखी सगळं चिघळवायला आली आहेस? तुला माहिती आहे तू घरामध्ये आल्यापासून एक गोष्ट साधी चांगली घडली नाही या घरामध्ये, सततचे मतभेद आणि वाद आणि सार्थक आणि माझ्यामध्ये खूपच दुरावा निर्माण होत चालला या सगळ्याने. तेव्हा मग आता आनंदी म्हणते की नाही आई, तुम्हाला जे काही वाटतंय ना ते खरंच खूप चुकीचं आहे. मी तुमच्यातले गैरसमज आणि मतभेद दूर करायलाच इथे आली आहे आणि मला हे सगळं काहीही नको आणि मला हे निवडणुका वगैरे नको, प्लीज थांबवा तुम्ही हे सगळं. तेव्हा मग आनंदीला ती म्हणते की नाही, आता हे सगळं थांबणार नाही, तू सुरुवात केलेली आहेस ना, तर मग आता निवडणुका होणारच आहेत आणि आता जे काही ठरेल ना ते ऑफिसमध्ये ठरेल, त्याच्यामुळे तू मला आता ऑफिसमध्येच भेट. आता परीक्षा तर तुला द्यावीच लागणार आहे आनंदी, तुलाही आणि मलाही, असं म्हणून आता तिथून आनंदीला ती निघून जायला सांगते. त्यानंतर आनंदी आता ऑफिसला जायला घराबाहेर पडते, तितक्यातच सार्थक येतो. सार्थकला पाहून आनंदी म्हणते की सर तुम्ही इथे कसे? तेव्हा सार्थक म्हणतो की अहो इलेक्शन आहे ना ऑफिसमध्ये, म्हणून तुम्हाला घेऊन जायला आलोय. तेव्हा आनंदी म्हणते की सर याची काय गरज होती, मी आले असते ना माझी माझी. तेव्हा मग सार्थक म्हणतो की अहो तसं नाही, इलेक्शन आहे ना म्हणूनच म्हटलं की तुम्हाला घेऊन जायला. तेव्हा आता आनंदी म्हणते की सार्थक सर, मला या सगळ्याचं खरंच खूप टेन्शन आलं आहे. मी या बाबतीत आईंशी पण बोलले पण त्या माझं काही ऐकून घ्यायला तयार नाहीत. त्यांना मी म्हणाले की प्लीज नको हे सगळं. तेव्हा सार्थकला माहीत असतं की सुधा काहीही ऐकणार नाही. तेव्हा तो म्हणतो की मला माहीत होतं हे सगळं, आता आईने ठरवलंय तर ठरवलंय, इलेक्शन तर होणारच आहे. तितक्यातच आता अण्णा आणि मालती येतात आणि त्यांना पाहिल्यावरती आनंदी म्हणते की आई, अण्णा तुम्ही ते दोघं काय करताय? तेव्हा सार्थकला पाहून अण्णा म्हणतात की हे सगळं इलेक्शनचं वगैरे ऐकलं ना मला टेन्शन आलं. मी आणि मालतीने विचार केला की जरा सार्थक सरांशी आईशी बोलावं, म्हणजेच काही मतभेद असतील तर ते दूर होतील, त्यांच्याशी बोलल्यावर त्यांचे जरा गैरसमज दूर होतील ना. तेव्हा आनंदी म्हणते की अण्णा मी तुम्हाला सांगितलं होतं ना की मी बोलते आईशी म्हणून, तुम्ही कशाला इथे येण्याची तगदी घेतली? तेव्हा मग आता मालती म्हणते की अगं आनंदी असं कसं बोलतेस तू, आम्हाला हे ऐकल्यावरती टेन्शन आलं गं.
मग आता त्यांच्याशी जर आम्ही बोललो तर त्यांना जरा वेगळं वाटेल ना, आणि तुझे आई वडील आहोत म्हटल्यावरती आम्हाला त्यांच्याशी काही गोष्टींवर बोलावं तर लागेलच ना. आणि कसं आहे ना, त्यांच्या मनात जर गैरसमज असतील ते दूर केले पाहिजेत, म्हणूनच आम्ही दोघं इथे आलो. तेव्हा मग आता तिथे वृंदा येते आणि म्हणते की वा, दोघंही इथे आलात, तुमची लेक कशी जिंकते हे सगळं बघण्यासाठी आलात का? आणि सासूच्या विरोधातलं इलेक्शन तुमची मुलगी कशी चार चौघांमध्ये जिंकते ते पाहायला आलात वाटतं. तेव्हा मग आता ती म्हणते की खरं तर ना अशा आईवडिलांचं तोंडच काळं केलं पाहिजे. तेव्हा सार्थक म्हणतो की काकू, पण त्याचा तिच्यावर काहीही फरक पडत नाही. ती म्हणते की तुम्ही विजयाचा गुलालच घेऊन आला असेल जणू, आणि लक्षात ठेवा तुम्हाला विजयाचा गुलालाचे पैसे आहेत ना ते फुकट गेले म्हणून समजा, त्यापेक्षा ते परत करून त्याच्याऐवजी डांबर घ्या आणि तेच फासा तुमच्या लेकीच्या आणि तुमच्या तोंडाला, कळलं का? आणि तुम्हाला जे वाटतंय ना ते काही होणार नाही आहे, कारण आनंदी सगळ्यांसमोर सपशेल हरणार आहे, लक्षात ठेवा, काही झालं तरी ती जिंकणार नाही. असं म्हणून ती वृंदा थोडा पुढे पाय टाकून जाते आणि तिथल्या तिथे समोरच पाणी असलेल्या चिखलामध्ये पाय घसरून ती पडते आणि तिथेच थोबाडावर आपटते. आणि त्याच वेळेला आता इथे सगळेजण तिला बघत असतात आणि तिला वृंदाला तिच्या कर्मांची शिक्षा मिळालेली असते. त्यानंतर मालती आणि आनंदी तिचा हात धरून कशाबशा तिला उठवतात आणि त्यानंतर ती त्या दोघींचाही हात झटकून टाकते आणि वृंदा म्हणते की ताई गं. तेव्हा आनंदी म्हणते की काकू, तुमचं तोंड काळं झालंय, हे घ्या रुमाल. आणि तुम्हाला माहीत आहे का की आपण जर दुसऱ्यांच्या बाबतीत वाईट चिंतलं ना तर तेच आपल्या बाबतीत होतं, म्हणूनच कधी कोणाबाबतीत वाईट चिंतू नये. आणि त्यानंतर वृंदा काही न बोलता तिथून निघून जाते. सार्थक आता हसतो आणि म्हणतो की वा आनंदी, तुम्ही तर ना एक मस्त सिक्सर मारलाय. तेव्हा मग आता अण्णा म्हणतात की सार्थक सर, आम्हाला खरंच काळजी वाटते या सगळ्याची. तेव्हा मग सार्थक म्हणतो की बाबा आई, तुम्ही आता घरी जा, तुम्ही कसलाही विचार करू नका, इलेक्शन होईल आणि तुम्ही आनंदीची चिंता कशाला करताय, मी आहे ना तिच्यासोबत, मी असेल तर काही होणार नाही तिच्या बाबतीत, म्हणूनच प्लीज तुम्ही काळजी करू नका. त्याच वेळेला मग आता अण्णा म्हणतात की हो, जर तुम्ही आनंदीसोबत असाल तर आम्हाला कोणत्याही प्रकारची काळजी नाही. म्हणतो की चला मी तुम्हाला जाता जाता सोडतो. तेव्हा मग अण्णा म्हणतात की नको, तुमच्या ऑफिसमध्ये इलेक्शन आहे ना, तुम्ही दोघं व्हा पुढे, आम्ही दोघं जातो, असं म्हणून अण्णा निघून जातात आणि सार्थक आणि आनंदी आता ऑफिसला वाटेला निघतात. वृंदा स्वतःचं काळं तोंड आता आरशात बघत असते आणि खूप चिडत असते. मागून सुधा येऊन तिला बघते आणि तिला विचारते की वृंदा, हे काय आहे गं सगळं? तेव्हा वृंदा म्हणते की अगं सुधा, माझं बघ ना काय केलं त्या आनंदीने. तेव्हा सुधा म्हणते की अगं काय झालं, आनंदीने काय केलं? तेव्हा मग वृंदा रडतच म्हणते की अगं ती आनंदी आहे ना, त्या आनंदीने मला धक्का दिला आणि मला चिखलात पाडलं. आणि त्यानंतर मग सार्थकचा हात धरून ती ऑफिसला निघून गेली. तेव्हा मग हे ऐकल्यावर सुधाला धक्का बसून ती विचारते की काय आनंदीने हे सगळं केलं? तेव्हा मग ती म्हणते की हो, आनंदी मला धक्का दिला आणि निघून गेली. तिला घेऊन जायला आला होता, पण सार्थकही तिला एका शब्दाने काहीच बोलला नाही की काकूला असं का केलंस म्हणून. आणि घरात आपली आई आहे, तिला पण सोबत घेऊन जायचं तर नाही, फक्त बायकोचा हात धरला आणि त्याला घेऊन निघून गेला. म्हणजे लक्षात ठेव गं सुधा, त्याला तू हरायला हवी आहेस, पण आपण असं होऊ द्यायचं नाही. काही झालं तरीही त्या आनंदीला आपण जिंकू द्यायचं नाही, असं म्हणून ती आता सुधाच्या मनामध्ये आनंदीविषयी पुन्हा विष पेरायला सुरुवात करते. नंतर आता ती म्हणते की हे बघ सुधा, काही झालं तरीही ती आनंदी जिंकता कामा नये, थांब आणि त्याच्यासाठी आपण वाटेल ते करू. चल आता तू ऑफिसला निघतेस ना, मी पण तुझ्यासोबत येते ऑफिसमध्ये, आपण दोघीही जाऊया आणि तिथे आनंदी कशी जिंकते ना तेच मी बघते. म्हणून वृंदा आता चेंज करण्यासाठी म्हणून बाजूला जाते आणि सुधा त्याच बाबतीतला विचार करत आता हैराण झालेली असते. आदर्श पेपर वाचत बसलेला असतो, तितक्यातच तिथून आनंदी आनंदी असा आवाज देत अरविंद येतात. तेव्हा मग आदर्श विचारतो की काय झालंय बाबा? तेव्हा आनंदी ऑफिसला गेली असं सांगितल्यावरती ते म्हणतात की अरे मी ना देवाकडे गेलो होतो, आनंदीसाठी मी ना हात जोडले आणि तिच्यासाठी प्रार्थना केली, तेव्हा मग तिला मला हा प्रसाद द्यायचा आहे. तेव्हा ते म्हणतात की अरे ते ऑफिसला गेली, पण तुम्ही देवळात एकटे कसे गेलात, अशी रिस्क का घेतली तुम्ही? तेव्हा मग ते म्हणतात की मला आनंदीने ना मेमरी गेम शिकवला आहे, त्याच्यामध्ये डायरीमध्ये नोंद केल्याप्रमाणे मी आलो आणि गेलो देखील. तेव्हा मग हे ऐकून आदर्श तर खुश होतो, पण म्हणतो की पुन्हा अशी रिस्क घेऊ नका. तेव्हा ते म्हणतात की चल मला जरा ऑफिसमध्ये घेऊन चल, आनंदीला तिथे भेटता येईल, शिवाय ती काम कशी करते तेही पाहायचं आहे आणि तिला हा प्रसादही देता येईल. तेव्हा मग तो म्हणतो की अजून आई आणि सुधा काकू कुठे गेली तेही मला माहीत नाही. तेव्हा तो म्हणतो की आपण एक काम करूया, नंतर आपण तिला फोन करायचं बघूया, आधी आपण ऑफिसला निघूया, असं म्हणून ते दोघंही आता निघतात. तर आता कॉन्फरन्स रूममध्ये सगळेजण बोर्ड ऑफ डायरेक्टर्सचे मेंबर जमलेले असतात. आनंदीसाठी वोटिंग चालू होणार असतं आणि त्याच वेळेला इथे आता सार्थक आणि बाकीचे सगळे टेन्शनमध्ये असतात. आनंदी देखील काळजीमध्ये असते. तितक्यातच तिथे वृंदा आणि सुधा दोघीजणी येतात. आता वृंदा ही सुधाला म्हणत असते की एक काम कर सुधा, तूच आतमध्ये जा, मी इथे बाहेरच थांबते आणि लक्षात ठेव, आपली जी राजाध्यक्षांची कंपनी आहे ती एका वेगळ्याच खामावर उभी आहे आणि ती राजाध्यक्षांच्या मेहनतीच्या खामावर उभी आहे, त्याला ही नवीन आलेली मुलगी चॅलेंज किंवा आव्हान देऊ शकत नाही. त्याच्यामुळे लक्षात ठेव, तू जे काही करशील ते योग्यच करशील आणि निश्चिंत राहा, विजय हा आपलाच असणार आहे, असं म्हणून ती सुधाला बेस्ट ऑफ लक म्हणते आणि आतमध्ये जायला सांगते आणि स्वतः मात्र बाहेरच थांबते. पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की सुधा ही आतमध्ये कॉन्फरन्स रूममध्ये आलेली असते आणि म्हणत असते की जर या निवडणुकीमध्ये आनंदी हरली तर ती या कंपनीमध्ये पुन्हा नोकरी करणार नाही. वोटिंगला आता सुरुवात होते आणि काही जण आनंदीसाठी नाही म्हणत असतात तर काही जण आनंदीसाठी होकार देत असतात. हे पाहून आनंदीला बरं वाटत असतं. काही जण म्हणतात की आनंदीचं काम आम्ही पाहिलेलं आहे, त्याच्यामुळे आनंदीला वोटिंग हो असं आहे.
नंतर मग आता केदार म्हणतो की 4 जण आनंदीच्या बाजूने मत देऊन आहेत तर 4 जण विरोधात आहेत. मग आता सुधा मॅडमचं जे मत आहे ते अगदी विचारात घेतलं जाणार आहे आणि ते निर्णायक असणार आहे. त्यांच्या मतावरच ठरेल की आनंदी आता जिंकणार आहे की हरणार आहे. हे ऐकल्यावर आनंदी आता बघतच राहते. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.